Arvind Kejriwal यांना सहा दिवसांची ईडी कोठडी सुनावण्यात आलेली आहे. केजरीवाल अठ्ठावीस मार्च पर्यंत ईडी कोठडीत असणार आहे. अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आणि त्यानंतर न्यायालयासमोर त्यांना हजर करण्यात आलं. यावेळेस ईडीकडून त्यांना कोठडी मागण्यात आली होती दहा दिवसांची, मात्र सहा दिवसांची ईडी कोठडी आता त्यांना देण्यात आली. अठ्ठावीस मार्च पर्यंत ही कोठडी कायम असेल. अरविंद केजरीवाल यांनी ईडीच्या अधिकाऱ्यांची हेरगिरी केल्याची माहिती सूत्रांकडून हाती आली. केजरीवाल यांच्या घरातून दीडशे पानी फाईल जप्त करण्यात आली, तर फाईलमध्ये ईडी अधिकाऱ्यांची माहिती असून यामुळे केजरीवाल आणखीन अडचणीत सापडण्याची शक्यता आहे.